नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरात दरवर्षी मकर संक्रांतीला ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा भरते. यात्रेचे प्रमुख आकर्षण असलेल्या अक्षता सोहळा व नंदीध्वज पाहण्यासाठी विविध राज्यांमधून आणि विदेशातून सुद्धा भाविक भक्त आवर्जून येत असतात. लहान मुलांचे आकर्षण असणाऱ्या नंदीध्वजांच्या विषयाचे औचित्य साधून सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन, पद्मशाली सखी संगम व पद्मकमळ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर शहर व जिल्ह्यातील 5वी ते 10वी या विद्यार्थ्यांसाठी नंदीध्वज बनवा जिंका बक्षिसे अशी अनोखी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. स्पर्धा संपल्यानंतर लगेचच निकालाची घोषणा करून बक्षिसे देण्यात आली. स्पर्धेच्या निमित्ताने सर्व धर्म समभाव दिसून आला. या स्पर्धेत विविध समाजासह मुस्लिम समाजाचा विद्यार्थीही सहभागी झाला होता. अनेक विद्यार्थी आकर्षक दिसतील अशाच पद्धतीने नंदीध्वज बनवले होते. विडी घरकुल येथील बसवेश्वर मराठी विद्यालयाचा पाचवीतला वल्लभ चंद्रगिरी बोल्ली याने प्रथम क्रमांक पटकावला. याच विद्यालयातील सातवीचा आसिद असफ शेख याने द्वितीय क्रमांक जिंकला. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक बसवेश्वर विद्यालयातील नवनीत अंबादास अमृतम याने मिळविला. उत्तेजनार्थ पारितोषिक म्हणून नीलकंठेश्वर प्रशालेची सातवीची विद्यार्थिनी गौतमी गोपाल चिन्नी, ऑल is वेल सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित स्पेडक सेंटर सोलापूर या शाळेचा दिगंबर मधुकर मातवाद, तर भूमपुल्ली कन्या प्रशालेतील सोनाक्षी लक्ष्मण मेरगू हिने पारितोषिक जिंकले. यावेळी सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. स्पर्धेचे परीक्षक म्हणून सुरेश येमूल यांनी काम पाहिले. पद्मकमळ प्रतिष्ठानचे संस्थापक गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांनी स्पर्धेसाठी बक्षिसं दिले असून फाउंडेशनचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा घेण्यात आली. पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम, उपाध्यक्षा कल्याणी पेनगोंडा, सचिवा पूजा चिप्पा, सल्लागार ममता मुदगुंडी, कल्पना अर्शनपल्ली, माजी सहसचिवा ममता तलकोकुल, कार्यकारिणी सदस्या वनिता सुरम, पल्लवी सांगा, ॲडव्होकेट मेघना मलपेद्दी, हेमा मैलारी, पद्मा मेडपल्ली, सोनाली तुम्मा, फाउंडेशनचे सल्लागार दयानंद कोंडाबत्तीनी, श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती, वैकुंठम जडल, सतीश चिटमिल यांच्यासह आदींचे स्पर्धा यशस्वीतेसाठी सहकार्य मिळाले.